नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आमचा गोधडी शिवायचा घरगुती उद्योग आहे आणि माझ्या चॅनेलवरती मी गोधडी शिवण्याचे व्हिडिओज टाकत असतो, शॉर्ट व्हिडिओज टाकत असतो. गोधडी आम्ही कशा पद्धतीने शिवतो याबद्दलची मी पूर्ण माहिती मी माझ्या चॅनेलवरती टाकत असतो. तिथून मला चांगला रिस्पॉन्स येत आहे आणि त्याच्यामुळे माझा दुसरा पेमेंट पण माझा यूट्यूबचा आलेला आहे. तर त्या तर आजचा हा व्हिडिओ मी यासाठी बनवत आहे की जो माझा यूट्यूबचा पेमेंट आलेला आहे त्या पेमेंटमधून मी व्हिडिओ बनवायसाठी अशा दोन वस्तू मागवलेल्या आहेत. एक मोबाईलचा स्टँड मागवलेला आहे आणि एक mike मागवलेला आहे. तर ते mike आणि mobile stand कोणता मागवला आहे हे मी आज आपल्याला दाखवणार आहे. तर हे पाहू शकता आपण, हा एक म मोबाईल व्हिडिओ काढायसाठी हा जो स्टँड आहे हा सबस्टॉन कंपनीचा आहे. हे फ्लिपकार्टवरून मी मागवलेला आहे आणि हा जो mike आहे हा mike पण मी फ्लिपकार्टवरून मागवलेला आहे. तर आता एकदा मी तुम्हाला हा mike ओपन करून दाखवतो. तर हा पहा तर हा पहा हा mike आहे, K thirty five model number आहे आहे हा स फ्लिपकार्टवरून मी हा mike मागवला आहे. हा सातशे रुपये किंमत आहे या म या माईकची. याच्यामध्ये दोन माईक्स आहेत. हा एक mike आहे, हा एक mike आहे आणि हे आपण मोबाईलला अटॅच करतो मध्ये. आणि हा एक चार्जर आहे. हे कुठल्याही मोबाईलला कनेक्ट होऊन जातं. या माईकची क्वालिटी पण चांगली आहे आणि असे mike वापरल्याने आवाज पण आपला चांगला येतो, व्हिडिओमध्ये आवाज पण आपला चांगला रेकॉर्ड होतो. त्याच्यामुळे मी हे mike ऑर्डर केलेले आहेत. जर आपल्याला असे mike हा mike परचे घ्यायचा असेल तर माझ्या व्हिडिओच्या खाली याची लिंक मी दिलेली आहे, तिथून तुम्ही हे बाय करू शकता. आणि हा एक mike मागा हा एक मोबाईलसाठी स्टँड मागवलेला आहे. हा स्टँड पण आपण कशाही पद्धतीने पण वापर करता येतो ह्या स्टॅ ह्याला. तर ह्या स्टँडला मी आता ओपन करतो आणि ओपन करून पूर्ण असेंब्ली करून आपल्याला दाखवतो. तर हे पहा, हे स्टँड आहे, अशा पद्धतीचे चांगल्या क्वालिटीचे स्टँड आहे. हा बेस आहे. हा जो स्टँड आहे या स्टँडच्या खाली आपल्याला हा बेस लावायचा असतो.
तर या पद्धतीने हे आपला असा स्टँड लावता येतो आपल्याला. याच्या आतमध्ये मोबाईल लावायचा असतो आणि या पद्धतीने आपण हे आपण कुठेही लावू शकतो, जिथं आपल्याला पाहिजे इथे हे काढून आपण दुसऱ्या ठिकाणी कुठं जिथं पाहिजे तिथं आपण याला लावू शकतो. आणि हे तीनशे साठ डिग्रीमध्ये वळत असेल असं कशा पद्धतीने पण आपण सेट करू शकतो. या स्टँडची क्वालिटी पण चांगली आहे. आणि जर आपल्याकडे टॅब असेल तर हे काढून आपल्याला दुसरं टॅबसाठी पण एक अशा पद्धतीचं हे भेटतं. टॅबसुद्धा आपल्याला याच्यामध्ये लॉक करता येतो. तर याची क्वालिटी चांगली आहे. आणि जर आपल्याला असा हे स्टँड मागवायचं असेल असं तर आपण फ्लिपकार्टवरून मागवू शकता. याची किंमत पण सातशे साडेसातशे रुपये किंमत आहे. याची लिंक पण मी माझ्या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, तिथून तुम्ही बाय करू शकता. जर माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.